शिवाजीराव आढळराव पाटलांच्या राष्ट्रवादी प्रवेशाचा मुहूर्त ठरत नाहीये. आढळरावांच्या राष्ट्रवादी प्रवेशाबाबत अनिश्चितता ही अजूनही कायम आहे. यापूर्वी मुख्यमंत्र्यांची सभा झाली, आता अजित पवार सभा घेतात, मात्र तरी सुद्धा उमेदवार घोषित झालेला नाहीये. एकीकडे अमोल कोल्हे यांचा प्रचार धडाक्यात सुरू आहे, तरी सुद्धा महायुतीचा उमेदवार आणि पक्ष तिथे ठरत नाहीये. त्यामुळे कोणता झेंडा घेऊ हाती अशी इच्छुक आणि महायुती घटक पक्षांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची अवस्था झाली आहे. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची अपडेट. शिवाजीराव आढळराव पाटलांच्या राष्ट्रवादी प्रवेशाचा मुहूर्त काही अजून ठरत नाहीये, त्यामुळे आढळराव पाटील हे उमेदवार असतील की नाही हाच मुख्य मुद्दा आहे. जर ते नसतील तर कुणाला या ठिकाणची उमेदवारी मिळते ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्या पार्श्वभूमीवर अजित पवार हे आता कामाला लागलेले आहेत. नेमका कोणता उमेदवार अमोल कोल्हेंच्या विरोधात अजित दादा देतात ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. याची उत्सुकता आता शिगेला लागली आहे, कारण अमोल कोल्हेंचा प्रचार जोरदार सुरू आहे.